पण आता सडुरेच्या हद्दीमध्ये दंडोबा येथे आपण उभे आहोत. या ठिकाणी आपण हे समोर बघतोय, या ठिकाणी संपूर्ण शिराळे गावचे ग्रामस्थ या ठिकाणी गावपळणीच्या निमित्ताने या वेशीवरती आलेले आहेत. संपूर्ण गाव, संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी पाळीव प्राणी असतील, कोंबडा असेल, कुत्रा असतील किंवा सगळे जे काही पाळीव प्राणी आहेत ते सर्व संपूर्ण संसार घेऊन पुढील 5 ते 7 दिवसासाठी आपला संसार या ठिकाणी गावनामध्ये यांनी मांडलेला आहे. आपण सर्व बघतोय. आपण सकाळपासून या ग्रामस्थांसोबत हितगुज साधतोय, त्यांची तयारी पाहतोय आणि येणाऱ्या पुढच्या 5 दिवसामध्ये ते कसे इथे राहणार आहेत याचा संपूर्ण अहवाल आपण या ठिकाणी आज पाहिलेला आहे. आणि या ठिकाणी आपण बघतोय की थंडी असू दे किंवा इथे जंगल असू दे, इथले ग्रामस्थ अतिशय उत्साहामध्ये, मग ते म्हातारा माणूस असू दे किंवा यंग असू दे किंवा छोटंसं बालक असू दे, सर्वजण या ठिकाणी उत्साहामध्ये आपला हा पारंपरिक सण म्हणून या ठिकाणी साजरा करतायत. या ठिकाणी देव गांगोला कौल घालून, गांगेश्वरला कौल घालून या ठिकाणी ही सगळे संपूर्ण ग्रामस्थ या ठिकाणी आपल्यासमोर संसार मांडून आलेले आहेत. ही पारंपरिकता गेले 450 ते 500 वर्षापूर्वीची आहे. अजूनही 21व्या शतकामध्ये या सर्व ग्रामस्थांनी ही त्याच उत्साहात ही जपलेली पारंपरिक गावपळण आहे. या ठिकाणी दरवर्षी होणारी ही गावपळण आहे. या ठिकाणी कुठलाही खंड या ग्रामस्थांकडून अद्याप पडलेला नाही अशी माहिती इथल्या स्थानिक ग्रामस्थांकडून मिळते. मी या ठिकाणी सर्व ग्रामस्थांना या पुढील 5 ते 7 दिवसाच्या गावपळणीच्या या उत्साहाला हार्दिक शुभेच्छा देतो. आपण मगापासून पाहता या ठिकाणी शाळासुद्धा या ठिकाणी उद्यापासून भरणार आहे. या ठिकाणी येणाऱ्या महामंडळाच्या एसट्या देखील याच सीमेवरून मागे जाणार आहेत किंवा वस्तीची महामंडळाची बस आहे ती या ठिकाणी येणार आहे. पुन्हा एकदा 5 दिवसांनी देव गांगेश्वरला या ठिकाणी कौल घालण्यात येतो आणि त्यानंतर या ठिकाणी कौल दिल्यानंतर ही ग्रामस्थ पुन्हा एकदा आपला सर्व संसार घेऊन आपल्या गावी जातात आणि मग तिथे देवस्थान आहे, त्या देवस्थानामध्ये एक छोटासा कार्यक्रम त्यांचा होतो आणि त्याच्यानंतर ह्या गावपळणीचा संपूर्ण जो प्रक्रिया आहे, जी पारंपरिकता आहे, जो सण आहे तो या ठिकाणी संपुष्टात येतो. अशा प्रकारे लहान असो मोठा असो, मुंबईतले असू देत, पाहुणे रवळे असू देत, या सणाला या ठिकाणी सहभागी होतात. आमच्यासोबत या ठिकाणी पाहुणे मंडळीसुद्धा आहेत जे आज खुद्द मुंबईवरून या ठिकाणी आलेले आहेत. मी आपल्याला विचारतो, आपण या ठिकाणी जे सामील झालात गावच्या सासरवाडी तुमची, तर तुम्हाला काय वाटतं नक्की किंवा कशासाठी तुम्ही या ठिकाणी?
आम्ही हे बघण्यासाठी, हे बाबा इकडे येतात एवढे वर्ष आम्ही बोलतात इकडे कशासाठी आले आहेत, तर आम्ही गाव बनवण्यासाठी आलो आहे की या गावात काय काय चाललं आहे, कसं काय चाललं आहे ते बघण्यासाठी मुंबईवरून दिव्यावरून आम्ही इकडे आलेलो आहे.
बरोबर बरोबर.
आणि आमचं गाव घोणसरी गाव आहे, तिकडे आहे. तिकडून आम्ही मुंबईवरून आता एक खास बघण्यासाठी इकडे आम्ही आलेलो आहे.
अशा प्रकारचे पाहुणे मंडळी असू देत, इष्टमित्र असू देत, आजूबाजूचे शेजारी पाजारी असू देत, आमच्या शेजारच्या गावातले लोक असू देत, आज पहिला दिवस आहे, सुरुवात आहे. सर्वांमध्ये जो उत्साह आहे तो शेवटच्या दिवसापर्यंत राखला जातो आणि या ठिकाणी हा सर्व गावपळणीचा सण साजरा केला जातो. मी पुन्हा एकदा या सर्व माझ्या ग्रामस्थांना देव गांगेश्वराला नमन करून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.